गौतम बुद्ध आणि कोरडे झाड, शांततेचा संदेश देणारी गोष्ट. एके दिवशी बुद्ध आपल्या शिष्यांसह जंगलातून जात होते. खूप गरम वातावरण होतं. सगळे थकले होते. चालता चालता ते एका कोरड्या झाडाखाली थांबले. एक शिष्य नाराज झाला आणि म्हणाला, "भगवंत, हे झाड इतके कोरडे आहे, त्याला सावलीसुद्धा नाही. आपण इथे का थांबलो आहोत?" बुद्ध शांतपणे म्हणाले, "हे झाड आज जरी कोरडे असले, तरी कधीतरी या झाडाने फळं, फुलं, सावली दिली असेल. आपल्याला त्याची कृतज्ञता ठेवायला हवी." शिष्य थोडा वेळ विचारात पडला. बुद्ध म्हणाले, "जगात प्रत्येक गोष्ट काही काळासाठी उपयोगी असते. कधीही राग करू नये, कृतज्ञता ठेवावी." शिकवण: कधीही परिस्थितीवर नाराज होऊ नका. प्रत्येक गोष्टीतून काही ना काही शिकत राहा. कृतज्ञतेने जगाकडे पाहाल तर मन शांत आणि सकारात्मक राहील.